नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. पहिले अजित पवार, आता रोहित पवार. sharad pawar गटात नेमकं चाललंय तरी काय? पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसावर येऊन टेपली आहे. आज निवडणूक आयोगाकडून निवडणुकीच्या तारखेची घोषणा होण्याची शक्यताही झाली आहे. प्रचाराला वेग आला आहे. काही राजकीय पक्षामध्ये निवडणुकीच्या तोंडावर इनकमिंग होताना दिसत आहे. आमदार निलेश लंके यांनी राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश केला, मात्र यावरून पुन्हा एकदा राष्ट्रवादी sharad pawar पक्षातील अंतर्गत धुसफूस उघड झाली आहे. आमदार रोहित पवार नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. निलेश लंकेंचा पक्षप्रवेशाचे श्रेय हे खासदार अमोल कोल्हे आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांना दिल्याने आमदार रोहित पवार नाराज असल्याची चर्चा आहे. sharad pawar यांच्या उपस्थितीत लंकेंना जयंत पाटलांनी पक्षाचं चिन्ह दिलं, त्यावेळी रोहित पवार अनुपस्थित होते. त्यामुळे पुन्हा एकदा अंतर्गत नाराजीच्या चर्चा सुरू झाल्या आहे. त्यातच रोहित पवार यांनी एक ट्विट केलं आहे, ज्यामध्ये त्यांनी दुसऱ्या फळीतील नेते असा टोमणा मारला आहे. नेता एकटा लढतोय, विरोधकांची म्हणावी तशी धार नाही, असं ट्विट रोहित पवार यांनी केलं आहे. या ट्विटवरून पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलं आहे. जन की बात ऐकली तर चायना गॅरंटी देणारा भाजपाबाबत लोकांमध्ये संतापाची तीव्र लाट असल्याचं दिसतं. पण हा संताप दिसूनही विरोधक म्हणून आम्ही पाहिजे तितकं आक्रमक का होत नाही? एक एकट्या लढणाऱ्या प्रमुख नेत्यांना दुसऱ्या फळीतील नेत्यांनीही खंबीर साथ देऊन विरोधकांची धार अधिक तीक्ष्ण करण्याची गरज आहे. काही ठराविक नेते आणि कार्यकर्ते हेच महाशक्तीला अंगावर घेत जातील, पण काही नेते मात्र व्यक्तिगत ॲडजस्टमेंट करतील किंवा द्विधा मनस्थितीत असतील तर महाराष्ट्र धर्माचं आणि सामान्य माणसाचं मोठं नुकसान होईल, हे सर्वांनीच लक्षात घ्यायला हवं. एकजुटीने लढू आणि भाजपाला सत्तेबाहेर काढू, असं ट्विट रोहित पवार यांनी यावेळी केलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.